आजकाल कोणाचे कधी काय होईल ते सांगता येत नाही. सध्या अकाली मृत्यूचे प्रमाण फार वाढले आहे. याची प्रचिती दिवसेंदिवस सोशल मीडियावर मिळू लागली. मागील काही काळापासून सोशल मीडियावर अशा अकाली मृत्यूंच्या घटनांचे अनेक व्हिडिओज शेअर करण्यात आले आणि ते व्हायरलही झाले. अशातच आता यात आणखीन एक घटनेचा समावेश झाला. उत्तर प्रदेशमधील एक हृदयद्रावक घटना सध्या सोशल मीडियावर धुमाकूळ माजवत आहे. यात लग्नाच्या दिवशीच वधूला हृदयविकाराचा झटका आल्याची घटना घडून आली. वधूच्या लग्न समारंभाचे व्हिडिओ आणि फोटोज आता सोशल मीडियावर व्हायरल झाले आहे. लग्नाच्या दिवशी रविवारी हळद समारंभात नाचत असताना वधूचा हृदयविकाराच्या झटक्याने मृत्यू झाला. या घटनेनंतर दोन्ही कुटुंबामध्ये शोककळा पसरली. ज्या दिवशी लग्नाची डोली उठणार त्याच दिवशी नवरीची अंत्ययात्रा उठली, जे पाहून सर्वांचे डोळे पाणावले. माहितीनुसार सोमवारी मुरादाबादहून लग्नाची मिरवणूक निघणार होती. इस्लामनगर पोलीस स्टेशन परिसरातील नूरपूर पिनोनी गावातील रहिवासी इलेक्ट्रिशियन दिलीप पालसिंग यांची 20 वर्षीय मुलगी दीक्षा हिचे लग्न मुरादाबादमधील शिवपुरी येथील रहिवासी मदनलाल यांचा मुलगा सौरभ याच्याशी झाले होते. सोमवारी शिवपुरीहून लग्नाची मिरवणूक निघणार होती. रविवारी रात्री मेहंदीचा कार्यक्रम सुरू होता. दीक्षाच्या मैत्रिणींनी तिला नाचण्यासाठी बोलावले होते. मित्रमैत्रिणी, कुटुंबासह ती आनंदाने नाचत होती. याच दरम्यान रात्री 1:30 वाजेच्या सुमारास दीक्षा नाचत असताना जमिनीवर कोसळली. तिची प्रकृती अचानक बिघडली. तिला पोटात आणि छातीत तीव्र वेदना जाणवू लागल्या. त्यानंतर काही वेळातच ती मृत्यू पावली. क्षणार्धात लग्नातील आनंदाचे रूपांतर शोकात झाले. जेव्हा वराच्या कुटुंबाला हे कळाले तेव्हा भावी सासरच्या घरातही शोककळा पसरली. दीक्षाच्या मृत्यूनंतर कुटुंबातील सदस्यांनी सांगितले की तिच्या हृदयाचे वाल्व कमकुवत होते. त्याच्यावर दिल्लीत उपचार झाले. ती बरी झाल्यानंतर तिचे लग्न लावण्याचा निर्णय घेण्यात आला होता. मात्र ऐन लग्नावेळी मुलीच्या अशा मृत्यूने संपूर्ण कुटुंब खचून गेले आहे. SAMBHAJINAGAR Samachar न्यूज चॅनलसाठी सुनील टाक.